आपल्याला आंदोलन कसलं ही पण माहिती नाही आहे साहेब जवळपास.
नाही ना, काय झालंय?
हा,
कसलं आंदोलन सांगा ना.
ते आपले पायपूजन कार्यक्रम आहे रीतसर.
कशामुळे?
ते तुळजापूर तालुक्यातील गंजेवाडी येथील एका शेतकऱ्याच्या.
हा हा, ठीक आहे ठीक आहे. त्याला घेतलं, चर्चेला बोलून घेतलंय मी.
हा हा, नाही त्यांचं तुम्ही बघा, पण ते आमच्या निवेदनानुसार आम्ही आज जे आंदोलन करायलोय.
क्या कर रहे हैं? बम बम गयो ना मीटिंग को.
आवाज आहे नाही.
हो, पण दीड घे म्हणून. हो.
आंदोलन.
छान छान. काय त्याशिवाय मस्ती उतरत नाही. रामपूर लोक. हॅलो.
आज या ठिकाणी आपण धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हा जिल्हा मृदसंधारण अधिकारी यांच्या कार्यालयात आहोत. सदरील अधिकाऱ्याच्या एका चुकीच्या निर्णयामुळं तुळजापूर तालुक्यातील मौजे गंजेवाडी येथील दत्तात्रय गंजे या शेतकऱ्याची मागील 30 वर्षापासून जमीन पडक आहे. त्या शेतकऱ्यानं 15 वर्षे या कार्यालयात खेटे घातले. अधिकाऱ्यावर अधिकारी बदलून गेले, पण त्यांना न्याय मिळाला नाही. मागच्या 15 वर्षापासून ते अधिकारी रीतसर यांना कागदावर निवेदनं देत आहे. सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटले, जिल्हाधिकारी साहेबांनी यांना पत्र पाठवले त्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी. या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार साहेबांची त्या शेतकऱ्यांनी ओमदादा यांची भेट घेतली जनता दरबारामध्ये. खासदार साहेबांनी यांना आदेश दिला. जर एवढ्या दोन सन्माननीय मोठ्या व्यक्तींनी आदेश देऊन जर हे अधिकारी यांची मगरुरी दाखवत असतील आणि त्या शेतकऱ्याला अन्याय अन्याय करत असतील, त्याला न्याय देत नसतील, त्याची झालेली नुकसान भरपाई देत नसतील भरून, तर हे आम्हाला शेतकऱ्यांच्या पुत्रांना, भूमिपुत्रांना कधीही मान्य होणार नाही. कारण एक दाणा पेरला तर त्याचे 100 दाणे करणार आहे आम्ही. परंतु जर आमच्यावरच अन्याय होत असेल तर मात्र आम्ही या ठिकाणी वेळ प्रसंगी कायदा सुद्धा हातात घेऊ. या अधिकाऱ्यांना आम्ही रीतसर लेखी निवेदन दिलेलं होतं एक महिन्यापूर्वी. आज ते गैरहजर राहिलेत. ते कुठं आहेत, काय आहेत, फोनवर बोललं तर म्हणतात मुंबईला आहेत. नशिबानं त्यांनी आज फोन उचलला, फोन उचलित नाहीत. या कार्यालयाचा दरवाजा यांचे CCTV footage असतील, बघितलं तर लक्षात येईल, कायमस्वरूपी बंदच असतो. या कार्यालयातली धूळ सुद्धा तुम्हाला सांगती हे कार्यालय किती दिवस झालं वापरात असेल. या ठिकाणी असलेली धूळ तुम्हाला दिसून येईल. सगळ्यात महत्त्वाचं, त्या शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही यांना दिलेल्या पूर्वीच्या निवेदनाप्रमाणे सगळे आंदोलन आम्ही या ठिकाणी यांच्या कार्यालयामध्ये पार पाडू. सर्वस्वी परिणामाची जबाबदारी ही यांची असेल.
या उपर सगळ्यात महत्त्वाचं, त्या शेतकऱ्याला न्याय देण्याच्या ऐवजी, त्याला नुकसान भरपाई देण्याच्या ऐवजी यांनी त्या सदरील तळ्याचं, त्या तळ्याचं त्या ठिकाणच्या, त्याचा नंबर 1 आहे, त्या तळ्याचं त्यांनी त्या ठिकाणी दुरुस्तीचा आदेश काढला. त्याला जवळपास त्यांनी त्या ठिकाणी 10 लाख रुपयाचा निधी मंजूर केला. तो निधी मंजूर होऊनही, काम होऊनही त्या ठिकाणची गळती थांबली नाही. ते पैसे अक्षरशः त्या पाण्यात गेले. यांनी ही सदरची रक्कम जी गोरगरिबांनी टॅक्स रूपात महसूल जमा केला होता त्याची अक्षरशः त्या पाण्यात वाहून लावली आणि गुत्तेदार जगवायचं काम आणि स्वतः त्यांच्याकडून कमिशन घेऊन जगायचं काम या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. या उपर तेवढ्यावर गळती थांबली नाही म्हणून परत पुन्हा 20 लाखाचा निधी सदरील अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी परत पुन्हा मंजूर केला दुरुस्तीसाठी. तुम्ही दुरुस्ती करा, तुमचा ऑफिशियल प्रश्न आहे, पण त्या शेतकऱ्यावर मागील 30 वर्षापासून झालेला अन्याय, त्याच्या झालेलं नुकसान, या गोंधळामध्ये त्याचा एक भाऊ दवाखान्यामध्ये मयत पावला त्या शेतकऱ्याचा, त्याला मदत घरातले अर्थकारण बिघडल्यामुळं त्यांना दवाखान्यात त्या ठिकाणी रक्कम भरता आली नाही, उपचाराअभावी पैसे नसल्यामुळं स्वतःचा सक्का भाऊ त्या शेतकऱ्याचा मयत पावला. त्यांच्याच वावरात जे आज या ठिकाणी पाणी साचलेलं आहे त्या पाण्याचीच आज या पवित्र पाण्याच्या गंगाजलाच्या हस्तेच त्यांच्या या कार्यालयाचं आज या ठिकाणी आम्ही पादुका पूजन केलेलं आहे. खरं तर आज आम्हाला त्यांचं पायपूजन करायचं होतं, त्यांचे पवित्र पायपूजन करायचे होते, परंतु ते या ठिकाणी उपस्थित न राहिल्यामुळं आम्ही या ठिकाणी पादुका पूजन आंदोलन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं वस्तुस्थिती अशी आहे की या ठिकाणी या कार्यालयात आल्यानंतर अधिकाऱ्यांना फोन केला असता त्यांची बोलण्याची भाषा सुद्धा अतिशय एकदम मगरुरीची होती, मवाळकीची नव्हती. अहो साहेब, तुम्ही शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्याच्या कल्याणासाठी या खुर्चीवर बसलात, त्यांना बोलण्याची भाषा तरी कमीत कमी निदान तुमची चांगल्या दर्जाची ठेवा, जेणेकरून या कार्यालयात आल्यानंतर शेतकऱ्यांना मान सन्मान होईल. या देशाचा मान सन्मान उंचावण्याचं काम जर शेतकरी करत असेल तर तुम्ही सुद्धा त्याला योग्य भाषेत बोललं पाहिजे. यासाठी आज हे आमचं आंदोलन होतं. येणाऱ्या काळामध्ये जर या अधिकाऱ्यांनी आमच्या त्या शेतकऱ्याला न्याय नाही दिला तर यापूर्वी ठरल्याप्रमाणे पवित्र सगळी आमची आंदोलनं ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळेत होतील. आज या सर्व पत्रकार बांधवाच्या साक्षीनं हे अधिकारी एवढे मस्तवाल असतात की यांच्या स्वतःच्या हाताने हे कार्यालय पेटवून देतील. म्हणून मी आपल्या सर्वांच्या समोर ऑन कॅमेऱ्याच्या समोर ही उदबत्ती सुद्धा विझवत आहे की जेणेकरून यांनी माझ्या आंदोलनाच्या पाठीमागं माझ्या आंदोलनाला एक कुठंतरी गालबोट लावण्यासाठी व दिशा भरकटण्याचं काम करू नये म्हणून या ठिकाणी आम्ही ही उदबत्ती या ठिकाणी विझवून आमची जी बी काय असेल ती या ठिकाणी दिलेली पवित्र भेट त्यांना ठेवून या कार्यालयातून आम्ही जात आहोत. आई तुळजाभवानी अष्टभुजा साहेब तुम्हाला चांगली सद्बुद्धी देवो आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच शेतकऱ्याला नाही तर संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्याला, गुत्तेदारांना नाही, तुमच्या हातून गुत्तेदारांना न्याय न मिळता सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळो हीच अष्टभुजाच्या चरणी प्रार्थना करतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.